येळवडी ते शाहुवाडी दरम्यान असलेल्या रस्त्याची मोठी दयनीय अवस्था झाली असून पाटेवाडी नजीकच्या मोरीजवळचा रस्ता धोकादायक बनला आहे. मोरीच्या ठिकाणी पावसामुळे मोठी खोलगट दरी पडत असल्याने रस्ता कधीही ढासळू शकतो. त्यामुळे येळवडीमार्गे शाहुवाडीकडे जाणाऱ्या लोकांनी काळजी घेण्याची गरज आहे. शाहुवाडी दक्षिण भागातील करंजपेन, माळापुडे, पेंडाकळे, कांटे, बुरंबाळ, पाल, इजोली, मरळे, सावर्डी आदी गावातील ग्रामस्थ शाहुवाडी येथे तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी येळवडीमार्गे जात असतात. येळवडी ते शिराळेपर्यंत हा रस्ता मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे. डोंगरातून रस्ता गेल्याने पावसाचे पाणी रस्त्यावरून वाहत असते. रस्ता केलेल्या ठेकेदाराने रस्ताचे काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. त्यामुळे रा रस्त्याची साडेसाती संपलेली नाही. पाटेवाडी फाट्याजवळ काही अंतरावर असलेल्या मोरीजवळचा रस्ता धोकादायक बनला आहे. मोरीच्या खालच्या बाजूचा भराव पावसामुळे मोठ्या प्रमाणात वाहून गेला आहे. त्यामुळे येथे मोठी दरी पडली आहे. मोरीसाठी वापरलेल्या सिमेंट नळे मोकळे होऊ लागले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी मुख्य रस्त्याचा काही भाग कोसळू शकतो. त्यामुळे मोठा अनर्थ होऊ शकतो. रस्त्याची देखभाल करणारी यंत्रणा डोळ्यावर पट्टी बांधून बसली आहे. एखाद्याचा प्रवाशाचा जीव गेल्यानंतर यंत्रणेला जाग येणार का, हा खरा प्रश्न आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पाटेवाडीहून राम करले.
जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा व घंटीवर.